यावर्षी होळीचा सण साजरा करण्याबाबत खूप संभ्रम आहे. त्यामुळे होळीची नेमकी तारीख काय हे जाणून घ्या. भद्रकाळामुळे होलिका दहन कधी होईल आणि चंद्रग्रहणामुळे होळी कधी साजरी होईल हा प्रश्न अनेकांच्या मनात येत असून हा सण कधी आणि कसा साजरा करावा हे जाणून घ्या. होलिका दहन पौर्णिमा तिथीच्या रात्री केले जाते. पौर्णिमा तिथी प्रारंभ चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी या दिवशी होलिका दहन होईल. पौर्णिमा तिथी समाप्ती पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी या दिवशी धुलेंडी साजरी केली जाईल. होलिका दहन रात्री होत असल्याने चोवीस तारखेला दहन तर पंचवीस तारखेला धुलेंडी साजरी केली जाणार आहे. होलिका दहन मुहूर्त चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी तर रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांपर्यंत भद्रकाळ राहील. यानंतर अकरा वाजून तेरा मिनिट ते बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत होलिका दहन करता येईल. पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून चोवीस मिनिट ते दुपारी तीन वाजून एक मिनिटांपर्यंत छायाकल्प चंद्रग्रहण काळ असेल. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नसल्याने त्याचा सूतक काळही वैध राहणार नाही. होळीचा सण साजरा करायला कोणत्याही प्रकारची अडचण नाही. आता पंचमी तिथीबद्दल जाणून घ्या. पंचमी तिथी एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी सुरू होईल. पंचमी तिथी ते तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून तेरा वाजता संपेल.